नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच छान असे अर्णव आणि ईश्वरी यांचे रोमॅन्टिक क्षण पाहायला मिळणार आहेत. आणि आजीने तर कहरच केलेला आहे, या दोघांना डायरेक्टली नवरा बायकोच म्हणालेले आहे. आणि एक दिवसाची या दोघांची रात्र कशी ती आजच्या व्हिडिओमध्ये समजणारच आहे. अर्णव आणि ईश्वरी मदतीसाठी एका घरात आलेले असतात, तेव्हा आजी झोपलेले असतात. अर्णव म्हणतो, कोणी आहे का घरात? आजी उठते आणि म्हणते की कोण आहे, बबन्या आलाय की बाप्या आलाय? म्हणजे तिच्या दोन नातवांची नावं घेते, परंतु त्यामधलं कोणीही नसतं. तिची दोन्ही नातवं रात्रपाळीसाठी कामाला गेलेले असतात. ईश्वरी आजीच्या जवळ येते आणि आजीला म्हणते की अहो आजी, मी ईश्वरी आहे. त्यावरती आजी म्हणते, कुठून आलायत तुम्ही दोघं? त्यावर ईश्वरी म्हणते, आमची गाडी इथेच मध मध्येच बंद पडली आहे, इथे कोणी हेल्प करायला येईल का आम्हाला? आजी म्हणते, एवढ्या रात्री तुम्हाला कोणीच हेल्प करायला येणार नाही, मी काय मेकॅनिक आहे वे गं तुम्हाला मदत करायला? आज अर्णव म्हणतो, हो आमची गाडी दुरुस्त नाही झाली तर आम्ही जाऊ शकणार नाही. आजी म्हणते, हे बघा आता रात्री तुम्हाला कोणीच इथे मदत करणार नाही. पुन्हा आजी ईश्वरीच्या जवळ येते आणि म्हणते, अगं तू तर ओली झालीस की. अर्णवला पाहून म्हणते, तू पण ओला झालास. ईश्वरी म्हणते, हो हे पण भिजले आणि मलाही भिजवलं. आजी म्हणते, अगं नवरा बायकोंचं प्रेम असंच असते. ईश्वरी म्हणते, नाही नाही आजी, आम्ही दोघं नवरा बायको नाही आहोत. आजी म्हणते, मग घरून पळून बिळून आलात की काय? हे बघा आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा. ईश्वरी म्हणते, अहो आजी तसं नाही, आम्ही आम्ही दोघं नवरा बायको नाही आहेत, आम्ही बिझनेससाठी एका कामासाठी निघालेलो, त्यामुळे आमची गाडी बंद पडली, असं आज आजीला ईश्वरी समजावून सांगू शकते सांगू लागलेली असते. तेव्हा ईश्वरी म्हणते, यांच्यासोबत मी लग्न ठरवून काय चुकूनसुद्धा लग्न करणार नाही. आता.